आणि
ज्येष्ठांचं योगदान.
कुस्तीला सुरुवात होती. ये सभी पर देखता होगा, ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. आज आपल्या गावासाठी आणि आपल्या देवासाठी व्यासपीठावर स्थानपन्न असणारी सर्व वयस्कर तरुण मंडळी, वयस्कर मंडळीने तरुण मंडळीच्या हातात ही सूत्र दिली. भाऊ बोला. हो हो बरोबर. टाळ्या करा जरा सर्वांनी. एक तज्ञ पंचाची नियुक्ती केलेली सागर भाऊ गरुड. हो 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 हो. ज्या सागर गरुड पैलवांनी दोन हजार सहाच बारामतीचं अधिवेशन, बरोबर का सागर भाऊ, गाजवलं होतं, हजारोंच्या टाळ्या घेतल्या होत्या. फार मोठी तब्येत होती, पण तब्येत अतिशय मेंटेन ठेवलेली. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान. आजच्या मैदानमध्ये नंबर एक ची कुस्ती, खास आकर्षण असणारी ही कुस्ती चालू झालेली आहे. महेंद्र बाहुबली, महेंद्र ट्रॅक्टर माहित आहे आपल्याला सगळ्याला, सहाशे पाच. त्या महेंद्र ट्रॅक्टरची ताकद असणारा हा पैलवान, शिर्शीचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढ्याजवळचा, तिथं सोन्याची गदा मिळवली असा महेंद्र शेतकरी कुटुंबातला पोरगा आहे, गरीब घराण्यातला पैलवान आहे महेंद्र. काका गायकवाड आणि नागनाथ गायकवाड त्याची चुलते. शबास. आणि पंचाचा निर्णय हा पैलवानला मान्यच करावा लागतो. दोन्ही पैलवान पंचाचे असतात, दोन पैलवान लढतात, एक विजय होतो, एक पराभूत होतो. पण पडला का पडला याच्यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं असतं. हरजीत होत असते, कुस्ती खेळ आहे. आणि महेंद्रने कब्जा घेतला. शबास. महेंद्र आक्रमक झालेला आहे, पण ते धर्मेंद्रने जाणलेलं आहे आणि किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न करतोय धर्मेंद्र, पण ताकदी पुढे निभाव चालना. ओ बले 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 बच गयो. कराटाळ्या कराटाळ्या. शबास. अरे बाप रे, पुट्टी टाकली, तिथंच गिस्सा वडण्याचा प्रयत्न होता. पुट्टी गिस्सा म्हणलं जातं या डावाला. पुट्टी टाकल्याबरोबर गिस्सा वडावा लागतो.
पुट्टी गिस्सा, गिस्स्याचे अनेक प्रकार आहेत. पाय लावून गिस्सा, धक्का गिस्सा, नवदार काढून गिस्सा, फौजदारी गिस्सा, त्यातला पुट्टी गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता.
हो सर, या मैदानाला शोभा आणली, जे मांडवाचं काम केलं सनी मोर्या मांडवाले यांचंही मुंढवा ग्रामस्थांतर्फे आभार.
बोला, नाव काय मंडपवाले?
मोर्या मंडपवाले.
मोर्या मंडपवाले स्वप्नील शिंदे. खरोखर आपलं फार मोठं कौतुक आहे.
तसेच
आज आमचा खणखणीत आणि दणदणीत आवाज सर्वांपर्यंत पोहोचला. बोला.
तसेच आपल्याला वेळोवेळी मदत करणारे संदीप पाटे, शिरीष गवते जनरेटर आपल्याला देतात फक्त डिझेल टाकून,
हा हो,
टँकर अंकुश लोणकर
अनेकांचं योगदान आहे. शबास
या व इतर सर्वांचं मनापासून आभार. कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी.
शबास. अनावधानानं कुणाचं नाव राहून गेलं असेल तर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सागरदादा दिलगिरी व्यक्त करतायत. आणि हाताची नोंदर करण्याचा प्रयत्न महेंद्रचा. आणि वा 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 वा, शबास, कुस्तीला सुरुवात झाली. वा, पुन्हा पटा लागण्याचा प्रयत्न होता महेंद्रचा, पण ते जाणलेलं आहे चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान महेंद्र जसा देहाचा तसाच दिलाचा आहे. वा, चाट लावण्याचा प्रयत्न होता महेंद्रचा. कब्जा घेतोय महेंद्र आणि कोपराचा घुटना मानेवर ठेवला महेंद्रने, पण धर्मेंद्र आहे समोरचा. पुन्हा हाताची नोंदर करण्याचा प्रयत्न चालू आहे महेंद्रचा. महेंद्र विरुद्ध धर्मेंद्र अशी शेवटची कुस्ती चालू आहे. ओ बच गयो. करा टाळ्या एकदा. बस, दोन लढणार आणि गिस्सा मारला. गिस्सा लावला ते महेंद्र विजय झाला.
बोलो नाथ.
हो, म्युझिक म्युझिक. हो, मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान.